अशी बैल गुणवान माझ्या शेतात राबती. अशी बैल गुणवान माझ्या शेतात राबती. त्यांच्या खांद्यावर वळ माझ्या जीवाला जाळती. त्यांच्या खांद्यावर वळ माझ्या जीवाला जाळती. माझ्या सर्जार माझ्या राजार माझ्या सर्जार माझ्या राजार हो हो हो. अशी बैल गुणवान माझ्या शेतात राबती. अशी बैल गुणवान माझ्या शेतात राबती. त्यांच्या खांद्यावर वळ माझ्या जीवाला जाळती. त्यांच्या खांद्यावर वळ माझ्या जीवाला जाळती. माझ्या सर्जार माझ्या राजार माझ्या सर्जार माझ्या राजार हो हो हो. जुशिवळीच्या संग काच लागा गळा, घाव झेलून उन्हाचे राप लागा डोळा. धरतीच्या मुलासाठी धरतीच्या मुलासाठी जीव मातीला वाहती. अशी बैल गुणवान माझ्या शेतात राबती. अशी बैल गुणवान माझ्या शेतात राबती. त्यांच्या खांद्यावर वळ त्यांच्या खांद्यावर वळ माझ्या जीवाला जाळती. माझ्या सर्जार माझ्या राजार माझ्या राजार माझ्या सर्जार हो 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 हो. भेगाळल्या भुईमंदी जिभाळले खुर, जग पोसण्यासाठीच राबतात ढोर. जसा आईचा पदर जसा आईचा पदर तशी सावली धरती. अशी बैल गुणवान माझ्या शेतात राबती. अशी बैल गुणवान माझ्या शेतात राबती. त्यांच्या खांद्यावर वळ माझ्या जीवाला जाळती. माती ढेकळात रोज जीवाचा कासरा, माती ढेकळात रोज जीवाचा कासरा. विजानाच ती आव्हाळी विठूच आसरा. काळ्या आईच्या कुशीत काळ्या आईच्या कुशीत दोघे सुखान नांदती. अशी बैल गुणवान माझ्या शेतात राबती. माझ्या शेतात राबती माझ्या शेतात राबती.
भारत दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एन एल सी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच। शक्तिशाली लोकतंत्र के लिए राहुल कराट का सार्थक कदम। मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन।